भाजपची मंत्रिपदाची यादी अजूनही फायनल झालेली नाही आणि यादी फायनल झाल्यावरच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे असं कळतंय. महायुतीमध्ये खातेवाटपासंदर्भात चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे आणि भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी कुणाला नेमायचा अशा पेचामुळे निर्णयामध्ये दिरंगाई होतीये असंही कळतंय. विश्वसनीय नेत्यांनी ही माहिती दिली आहे. भ्रष्टाचाराचे डाग असलेल्या मंत्र्यांमुळे महायुतीची प्रतिमा खराब होता कामा नये याची काळजी घ्यावी असा सल्ला सुद्धा भाजपकडून नेत्यांना मिळाला आहे.
नाही, नावांवर शिक्कामोर्तब होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. नावं आपापल्या पक्षाच्या नेत्यांनी आपल्या पक्षाची नावं निश्चित करायची असल्याने त्याच्यामध्ये कुठेही अडचण असेल असं मला वाटत नाही. चर्चा, संवाद हा नेहमी विभागाच्या संदर्भात आणि संख्येच्या संदर्भात होऊ शकतो, पण संवाद झालाच पाहिजे. संवादाशिवाय समाधानाकडे कसं जाता येईल? आग्रह असणं गैर नाही, हट्ट असणं गैर.
फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पस्तीस मंत्र्यांची शपथ पाहायला मिळाली. हिवाळी अधिवेशना अगोदर चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे असं कळतंय. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपचाच वरचष्मा राहणार असल्याची माहिती, गृह आणि अर्थ खातं भाजपकडेच राहणार आहे असंही कळतंय. दरम्यान मंत्रिमंडळ विस्तारावरून महायुतीमध्ये कोणताही वाद नाही असं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
आता सगळ्यांना, तुम्हा पत्रकारांना पण एक क्युरियोसिटी आहे ना, महाराष्ट्राचं आम्ही तिघच जण, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री झालेत, बाकीचं मंत्रिमंडळ चाळीस लोकांचं कधी होणार? कारण सोळा तारखेपासून अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये बिलं आहेत, अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं, त्यावेळेस त्याची उत्तरं देण्याच्या करता त्या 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 डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते. ह्या सगळ्याच्या सर बहुतेक चौदा तारखेला होईल बहुतेक.
महाराष्ट्रामध्ये एखाद्याला अचानक सगळं काही मिळतं, अपेक्षा नसताना, अंदाज नसताना, त्यावेळेस सत्ता ही अमर्याद होते आणि ती डोक्यात जाते. असाच काही प्रकार आता मला होताना दिसतो आहे. जनतेचा आशीर्वादाने सरकार आलं का नाही हा प्रश्न महाराष्ट्रातील जनता विचारते आहे.
पहिल्या दिवशी अजितदादांनी पूर्णपणे पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं जे काही महत्त्व आहे ते कमी केलं, कारण एक क्लिअर झालं की एकनाथ शिंदेचा पाठिंबा असो नाही तर नसो, भारतीय जनता पार्टीचं सरकारही येईल अजितदादाच्या एका पाठिंबा, कारण भारतीय जनता पार्टीचे एकशे तेहतीस प्लस त्यांचे पाच सात अपक्ष प्लस राष्ट्रवादीचे चाळीस एक्केचाळीस म्हणजे अजितदादांचे, हे त्यांच्याकडे क्लिअर होतंच. त्याच्यामुळं मला असं वाटतं आपोआप हे महत्त्व कमी झालेलं आहे.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. पहिल्यांदा तर तुम्ही ज्या काही बातम्या चालवल्या त्याचं क्लॅरिफिकेशन देतो की अजितदादा त्यांच्या कामाने आले, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते मुंबईत आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायला आलेलो आहे आणि आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील, त्यांच्या पक्षाचे कोण असतील, शिंदे साहेबांचे शिंदे साहेब ठरवतील, अजितदादांचे अजितदादा ठरवतील.